घरघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं की लता काकू शुद्धीवर आल्यात आणि जानकीला भेटण्यासाठी तिच्या घरी पण आल्या होत्या. पण तेवढ्यात ऐश्वर्याने तिला बघितलं नाही, लता काकू तिथून पळून गेल्या. मात्र ऐश्वर्याला पक्की खात्री पटली की ह्या जानकीला भेटतीलच, म्हणून तिने काय केलं, येणाऱ्या भागामध्ये आपण बघतो की तिच्या माणसांना फोन केलाय आणि त्यांना सांगितलं की ती लता अजूनही जिवंत आहे, तुम्ही मुळशीतली गल्ली गल्ली शोधा, मात्र तिचा खात्मा करा. दुसरीकडे आपल्याला दिसतं की जानकी, ऐश्वर्या सगळे कुटुंब एका मंदिरात जाऊन आरती करत असतात आणि त्यावेळेस तिथे असते लता काकू आणि ती बघते जानकीला, पण जानकीला सांगण्यासाठी म्हणजे कुंकवाचा वापर करते आणि आई हा शब्द लिहिते आणि पुढे कुंकू कमी पडलं नाही तिथल्याच खिळ्याला बोट लावत आपल्या बोटात रक्त काढत आई आहे असं लिहिते आणि त्याच्याकडे लक्ष जातं जानकी आणि ऐश्वर्याचं पण. आता पुढे काय होतं मात्र हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला ह्या मालिकेत पुढे काय होईल असं वाटतं कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुढच्या भागात भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.